वेलकम बॅक टू माय चॅनल आर यू ऑल तर आजचा व्लॉग हा खूप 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 मजेदार गमतशीर होणार आहे बिकॉज वी आर विजिटिंग टू द पॅराडॉक्स म्युझियम विजिट बिफोर ट्वेल्व You will be able to enjoy the morning offer. Yay! I am so excited! Let's go! It's not just a museum. I think this is a mind twisting experience. Everything looks here. व्हेरी व्हेरी नॉर्मल अंटील यू रिअलाइज इट्स टोटली दी अपोजिट आणि ही प्लेस माझी खूप फेवरेट होती बिकॉज आय लाईक कलरफुल थिंग्स आम्ही इथे खूप मजा केली खूप फोटो क्लिक केले खूप जास्त व्हिडिओज काढले खरं सांगायचं तर मी मुलांपेक्षा खूप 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 जास्त मजा केली आणि खूप जास्त एन्जॉय केलं इट्स फील लाईक स्टेपिंग इन टू द वर्ल्ड वेअर लॉजिक डजंट वर्क फक्त खूप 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 मजा आणि सरप्राईजेस आगे थे। आगे थे। तारुण। तारुण। सो इथे व्हिजिट केल्यानंतर हे नक्कीच कळालं की जे दिसतं तसं खरं नसतं इथे कधी भिंत फिरते कधी खोली फिरकी वाटते आणि एवढंच काय तर आपलंच रिफ्लेक्शन आपल्याला कन्फ्यूज करतं लाईफसुद्धा पॅराडॉक्स सारखा आहे अनएक्सपेक्टेड अँड फुल ऑफ सरप्राईजेस आणि कधीकधी असं काहीतरी नवीन एक्सप्लोर करायला पाहिजे जे मनाला आणि कॅमेराला दोघांना हाती करतात तर हा असा होता आमचा खूप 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 खुँँ मस्त खुँँ एक्सपिरियन्स ऑफ पॅरेडॉक्स आणि इथे आम्ही खूप खुँँ मजा केली जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं खूप सारे मस्ती खूप सारी क्रेझी मेमरीज आमची इथे जमल्या समटाईम इट्स गुड टू स्टेप आउट ऑफ युअर रुटीन अँड डू समथिंग क्रेझी क्रिएटिव्ह अँड अनएक्सपेक्टेड थिंग दिस इज वॉट आय फील तर अशा क्रेझी मेमरीज घेऊन आम्ही आमच्या वाटेला पुन्हा निघालो दॅट्स एक फट डे इफ यू एन्जॉईंग वॉचिंग माय व्लॉग डोंट फगेट टू शेअर लाईक अँड सबस्क्राईब Also, remember life itself is a little paradox. So, enjoy the confusion. Bye. See you in the next vlog. Till that time, be happy. Stay safe. Bye bye.